श्री आदिनाथ शेटे, वय पंच्याहत्तर वर्ष, राहणार सागाव, सांगली यांना लघवीतून रक्त जाणे, लघवी करताना त्रास होणे, व्यर्थ बडबड करणे असे त्रास होत होते. मेंदू तज्ज्ञांना दाखवलं असता त्यांना मेंदूचा काहीही त्रास नसून त्यांच्या किडनीमध्ये दोष असल्याचं सांगितलं गेलं.
नमस्कार, माझं नाव आदिनाथ बाबूराव शेटे, राहणार सागाव, तालुका शिराळा, जिल्हा सांगली. मी आज आजारी होतो. नामांकित डॉक्टरांची औषधं मला सुरू होती.
हां नमस्कार, मी शिवेंद्र आदिनाथ शेटे. हे माझे वडील, यांना मेंदूच्या ह्याच्यासाठी treatment चालू होती सांगलीला. मग तिथे औषध उपचार चालू असताना नंतर त्यांचे बडबड चालू झाली. बडबड चालू झाल्यानंतर कसे तरी वागायला लागले. आम्हाला वाटलं मेंदूचाच त्रास आहे म्हणून आम्ही सांगलीला परत त्या डॉक्टरांच्याकडे गेलो. त्याने रक्त लघवी वगैरे तपासल्यानंतर आम्हाला सांगितलं की मेंदूचा काही त्रास नाही, यांच्या किडनीचा त्रास आहे,
रक्तात लघवी मिसळत असल्याकारणानं हा सगळा मला त्रास होत होता.
तज्ज्ञांच्या सल्ल्यानुसार त्यांनी प्रचलित उपचार पद्धतीत kidney तज्ज्ञांकडे उपचार चालू केले. त्यांचं किडनीचं ऑपरेशन करून त्यांना स्टेंट बसवण्यात आली. तिथे काही दिवस उपचार घेऊनही काही फरक पडला नाही. त्यांचं क्रियाटीन तीन पूर्णांक सात एम जी एलपर्यंत वाढलं. त्यांचा एच बी नऊपर्यंत कमी झाला होता. श्री शेटे हे जवळजवळ पूर्णपणे बेशुद्ध अवस्थेमध्येच होते. प्रचलित उपचार पद्धतीमध्ये त्यांना कोणताही औषधोपचारांचा फरक पडला नाही.
लघवीचा त्रास होत होता, काही कळत नव्हतं, बेशुद्ध अवस्थेत अशीच होती, समजायचं नाही काही.
तेव्हा तुम्ही kidney तज्ज्ञांना दाखवा. म्हणून आम्ही नंतर त्यांना कोल्हापुरामध्ये एका kidney तज्ज्ञाकडे ॲडमिट केलं. ॲडमिट तिथे एक पंधरा दिवस होते, परंतु तिथे काय आम्हाला चांगला असा रिझल्ट आला नाही.
ऑगस्टमध्ये त्यांनी modern homeopathy चे औषधोपचार सुरू केले. औषधोपचार सुरू केल्यानंतर काहीच दिवसात त्यांना फरक जाणवू लागला. ते पूर्णपणे शुद्धीवर आले. त्यांना पूर्वी होणारे सर्व त्रास बंद झाले. त्यांचं लघवीतून रक्त जाणं बंद झालं. त्यांचा एच बी सामान्य झाला.
Modern homeopathy मध्ये मी लगेच तिथे treatment चालू केली. treatment चालू केल्यानंतर महिन्याभराच्या औषधातच आमचे म्हणजे क्रिएटिन जे तीन पॉईंट पाच पर्यंत होतं ते एकदम नॉर्मल आलं आणि ब्लड युरिया वगैरे सुद्धा कमी झाला त्यांचा आणि पूर्वीसारखे ते नॉर्मल आले आणि त्यांच्या हालचाली किंवा हे ते पूर्णपणे सगळे व्यवस्थित हे करायले.
डॉक्टरांचं औषध सुरू केल्यानंतर माझे सर्व त्रास कमी झाले आणि मला बरं वाटायला लागलं.
सध्याच्या रिपोर्टनुसार त्यांचं क्रियाटीन एक पूर्णांक बेचाळीस एम जी एल आणि युरिया सदतीस पूर्णांक चार पर्यंत सामान्य स्थितीमध्ये आहे.
नंतर आम्ही म्हटले की डॉक्टरना विचारल्यानंतर डॉक्टर म्हटले की अजून त्यांना औषध घेतली पाहिजेत आणि तुम्हाला चांगला रिझल्ट आलेला आहे. चांगला रिझल्ट आला म्हटल्या कारणानं आम्ही महिन्याच्या महिन्याला जाऊन तिथं औषध घेतली.
आणि आता त्यांचं औषध बंद आहे. आता काही आता औषध बंद होऊन एक वर्ष झालं तरी त्यांची काही तक्रार नाही किंवा हे नाही. आम्ही दोन तीन महिन्यात नाही त्यांचे रिपोर्ट घेतो, ते सुद्धा नॉर्मल आहेत. आता महत्वाचं म्हणजे modern homeopathy चा आम्हाला असा अनुभव आला की त्यांना पेशंट काही दाखवावं लागत नाही. पेशंटचे नुसते रिपोर्ट जरी दाखवले तरी तिथून औषधे मिळतात. पेशंटचा नेण्या येण्याचा खर्च वाचतो, पेशंट घरातच व्यवस्थित राहतो आणि त्यामुळे modern homeopathy चे औषधं घेणं सोपं आणि सुटसुटीत आहे.
त्यांचा किडनीचा आजार पूर्णपणे बरा झाला आहे. Modern homeopathy चे औषधोपचार बंद करून दोन वर्ष झाले तरी त्यांना आता कोणत्याही ऑपरेशनची अथवा इतर औषधोपचारांची गरज भासत नाही. श्री शेटे हे आता कोणत्याही साईड इफेक्टशिवाय सामान्य व आनंदी जीवन जगत आहेत.